शिरपूर तालुक्यातील करवण रस्त्यावर हॉटेल साई स्वादजवळ 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजच्या सुमारास रस्त्यावर गाईला दुचाकी धडकल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात 30 वर्षीय युवकाच्या जागीच मृत्यू झाला आहे. रामचंद्र नकाला पावरा, वय 30, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर असे मयत युवकाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जुनी सांगवी येथील रहिवासी रामचंद्र पावरा हा शिरपूर शहरातील आमदार कार्यालयात कामाला होता. दरम्यान रामचंद्र पावरा हा 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी करवण गावाकडे MH 18 CG 0462 क्रमांकाच्या पल्सर दुचाकीने जात असताना हॉटेल साई स्वादजवळ गाईला धडकल्याने अपघात झाला. त्यात तो गंभीर जखमी झाल्याने जखमी अवस्थेत रामचंद्र पावरा यास नातेवाईकांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासून रामचंद्र पावरा यास मयत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच आमदार कार्यालयाचे KD Patil आणि कर्मचारी, नातेवाईक व गाव परिसरातील नागरिकांसह सांगवीचे सरपंच कनिलाल पावरा यांनी रुग्णालयात धाव घेतली. या प्रकरणी जितेंद्र पावरा यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास PSI Hemant Khairnar हे करीत आहे.